या पोलिंग पार्टीची सर्व टीम या ठिकाणी हजर झालेली आहे. त्यांनी सर्व साहित्यही घेतलेलं आहे, परंतु फक्त पोलीस कर्मचाऱ्याविना ते थांबू नये. पोलीस कर्मचाऱ्यांची जी अडचण आहे त्या ठिकाणी पोलीस मदत केंद्राचे कर्मचारी स्टेजवर थांबलेले आहेत. प्रत्येक केंद्राला पोलीस आपण या ठिकाणी.
हॅलो, कृपया सर्वांना एक विनंती आहे की बऱ्यापैकी आता पोलिंग पार्टीने आपलं साहित्य ताब्यात घेऊन तपासून झालेलं आहे. फक्त ते पोलीस कर्मचाऱ्यांची वाट पाहत आहेत. तर पोलीस कर्मचाऱ्यांनी आपण दिलेल्या केंद्राशी संपर्क साधायचा आहे आणि त्यांच्यासोबत थांबायचं आहे. 27 मतदान केंद्र आहे, त्यावरील 127 मतदान केंद्र आहे, त्यावरील पोलीस कर्मचाऱ्यांनी तिथं उपस्थित राहायचं आहे.
Shri Dhananjay Nanaji Gaikwad, assistant professor Shri Dhananjay Nanaji Gaikwad, Yashwantrao Chavan institute of science.
सर्व पोलीस कर्मचाऱ्यांना विनंती आहे की आपण आपल्या नेमून दिलेल्या पोलीस पार्टी सोबत थांबायचं आहे.
आपली सगळी टीम या ठिकाणी वाट पाहते. आपण स्टेजच्या समोर येतो.
89 मतदान केंद्राचे पोलीस कर्मचारी, सर्वच पोलीस कर्मचाऱ्यांना सूचना आहे की आपण कृपया ज्या त्या टेबलवरती जाऊन पोलिंग पार्टी सोबत थांबायचं आहे.
सर्व पोलीस टेबलवर सूचना आहे.
सर्व टीम जरी एकत्र आली असेल तरी सुद्धा जोपर्यंत आपल्याला इथून सूचना दिली जात नाही.
या ठिकाणी त्यांना एक सूचना आहे. आपण ट्रेनिंग सेशन दरम्यान जे व्हॉट्सअप ग्रुप तयार केले होते त्या व्हॉट्सअप ग्रुपवरती आता आपण पोलीस शिपायांची यादी टाकलेली आहे. त्या पोलीस शिपायांच्या यादीमध्ये आपल्या मतदान केंद्रासाठी जे पोलीस शिपाई अलॉट केलेले आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे. त्यांचा फोन नंबर त्यामध्ये आहे. फोन नंबर त्यांना फोन करून आपल्या केंद्रावर बोलून घ्यायचा आहे.
कृपया पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे, या ठिकाणी टेबल क्रमांक 1 ते 38 प्रत्येक टेबलवर 10 मतदान केंद्राच्या साहित्य वाटपाची प्रक्रिया या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला आपण जाऊन थांबायचंय.
विश्वनाथ बजरंग नलवडे, विश्वनाथ बजरंग नलवडे यांनी टेबलकडे स्टेज समोरच्या टेबलकडे. Vishwanath Bajrang Nalawade, assistant teacher, Joshi महाविद्यालय, राष्ट्रीय महाविद्यालय. विश्वनाथ बजरंग नलवडे.
सर्व कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे, आपण आपली संपूर्ण टीम आणि सोबत पोलीस कर्मचारी हे सर्व साहित्य घेतल्यानंतर या ठिकाणी
आहे त्यांना जो आपण व्हॉट्सअप ग्रुप ट्रेनिंग सेशनच्या दरम्यान तयार केलेले होते त्या ग्रुपमध्ये आपण पोलीस कर्मचाऱ्यांची यादी टाकलेली आहे. आपल्या मतदान केंद्रासाठी जे कर्मचारी आपल्याला नेमून दिलेले आहेत त्यांच्याशी आपण संपर्क साधायचा आहे आणि पोलीस कर्मचारी सोबत असल्याशिवाय आपण मतदान केंद्रावरती जायचं नाही.
ज्या केंद्रावरील सर्व साहित्य ताब्यात घेऊन झालेलं आहे असं आहे. कृपया त्यांनी साहित्य घेऊन पोलीस कर्मचाऱ्यासह हा परिसर सोडायचा, गाडीमध्ये जाऊन बसायचा आहे. बस क्रमांक 1 ते 24 पतंगराव कदम सभागृहाच्या समोर या कॉलेजच्या आतमध्ये लावलेले आहेत आणि उर्वरित बसेस व जीप या कॉलेजच्या बाहेर रस्त्यावर, रहिमतपूर रस्त्यावर लावलेले आहेत. कृपया याची नोंद घ्यायची.
मतदान केंद्र क्रमांक 114 पाडळी. आपल्या टीम मधील स्वाती गणेश माने शिक्षिका आहेत, त्यांनी आपल्या टीमशी संपर्क साधायचा आहे. आपले सर्व टीम मेंबर.
केंद्र क्रमांक 97 कोडोली शहर, राजेंद्र मधुकर घोरपडे सहाय्यक शिक्षक आहेत. आपले टीम मेंबर आपली वाट बघत आहेत. आपण आपल्या टीमशी संपर्क साधायचा आहे. टेबल क्रमांक 10 जवळ आपली सर्व टीम आपली वाट बघत आहे.
पोलीस कर्मचाऱ्यांसाठी सूचना आहे. या ठिकाणी संबंधित पोलीस पार्टी सर्व साहित्य ताब्यात घेऊन फक्त पोलीस शिपाई आमच्या सोबत नाही म्हणून या ठिकाणी वारंवार विचारणा होतीये. या ठिकाणी प्रत्येक टेबलवर प्रत्येकी 10 मतदान केंद्राचं साहित्य वाटप या ठिकाणी सुरू आहे. आपल्याला नेमून दिलेल्या केंद्र क्रमांकाच्या टेबल शेजारी आपण जाऊन थांबायचंय, जेणेकरून आपल्याला शोधण्यात इतर कर्मचाऱ्यांची वेळ जाणार नाही.
ज्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी पोलिंग पार्टीने आपले साहित्य ताब्यात घेतलेले आहे, ज्यांचं साहित्य चेक झालेलं आहे व ज्यांच्यासोबत पोलीस कर्मचारी आहेत त्यांनी आपल्या पतंगराव कदम सभागृह इथे बसेस लावलेल्या आहेत, आपल्या बसमध्ये बसायचं आहे. परंतु आपण आपलं साहित्य सोडून कुठेही जायचं नाहीये. आपल्या मतदान केंद्रावरील साहित्य सोडून आपण इतरत्र कुठेही जायचं नाही.
मतदान केंद्र क्रमांक 337 कणगुल यामधील आनंदराव यशवंत जाधव शिपाई कर्मचारी आहेत. आपल्या सर्व टीमनं साहित्य ताब्यात घेऊन तुमची वाट बघत आहेत. आपण आपले केंद्राध्यक्ष जे आहेत त्यांच्याशी संपर्क साधायचा आहे.
Abhijit Pokale sir on
hello, सर्वांना सूचना आहे की जे अधिकारी कर्मचारी इथे उपस्थित आहेत पण आपल्या टेबल पशी जात नाहीत, असे अधिकारी कर्मचारी इतरत्र दिसून आल्यास त्यांच्यावर कडक कारवाई केली जाईल.
जे आहेत केंद्राध्यक्ष त्यांनी आपल्या टीमशी संपर्क साधायचा आहे.
मतदान केंद्रावर जाणाऱ्या पथकासाठी सूचना आहे आणि त्यांच्यासोबत पोलीस कर्मचारी उपलब्ध झालेला आहे, त्यांनी कृपया तात्काळ आपल्या बसमध्ये जाऊन बसायचंय.
केंद्र क्रमांक 68 पाटखळ माथा. केंद्र क्रमांक 68 पाटखळ
आहे. ऋतुराज मनोज डांगे.
विनंती आहे, टेबल क्रमांक 32 आणि 34 ला त्यांचा मोकपोलचा शिक्का आणि मतदान केंद्राध्यक्षांचा शिक्का पोच करायचा आहे.
केंद्र क्रमांक 211. आपली सर्व टीम या ठिकाणी वाट पाहते, आपण तात्काळ त्यांना बोलवायचे.
केंद्र क्रमांक 100 वरती पोलीस कर्मचारी अद्याप पोहोचलेले नाहीत. जे पोलीस कर्मचारी मतदान केंद्र क्रमांक 100 साठी नेमलेले आहेत त्यांनी त्यांच्या टीम मध्ये त्वरित जाऊन भेटायचं आहे.
केंद्र क्रमांक 269 अंगापूर वंदन यामधील केंद्राध्यक्ष आहेत आशिष जयसिंग गार्गे यांनी आपल्या टीमशी संपर्क साधायचा आहे.
हॅलो, एक सर्वांना विनंती आहे की आपली संपूर्ण पोलिंग पार्टी पोलीस कर्मचाऱ्यांसहित ज्यावेळेस आपल्या सोबत असेल त्यावेळेस आपण ST बसमध्ये जाऊन बसायचं आहे. पोलीस कर्मचारी सोबत नसताना कोणत्याही केंद्राध्यक्ष किंवा इतर अधिकाऱ्यांनी ST बसमध्ये जाऊन 338 चे पोलीस कर्मचारी कृपया आपण आपल्या क्रमांकावर जाऊन थांबायचं आहे.
संपूर्ण टीम त्या ठिकाणी साहित्य घेऊन तयार आहे. फक्त पोलीस कर्मचारी नाही म्हणून या ठिकाणी स्टेजवर वारंवार विचारणा होतीये. आपणास नेमून दिलेल्या केंद्र क्रमांकाच्या टेबल शेजारी आपण जाऊन थांबायचे, जेणेकरून आपल्याला शोधण्यात इतर कर्मचाऱ्यांचा वेळ जाणार नाही. कृपया पोलीस बांधवांनी या सूचनेचं पालन करायचे.
सर्व मतदान अधिकारी यांना विनंती आहे की आपला केंद्राध्यक्ष किंवा एखादा जर कर्मचारी आपल्या टीम मधील आला नसेल तर आपल्याला रिझर्व्ह मधील कर्मचारी आपण देणार आहोत. आपण सर्वात आधी आपलं जे काही साहित्य आहे ते साहित्य ताब्यात घ्यायचंय. साहित्य ताब्यात घेतल्यानंतर आपला शिपाई आणि पोलीस कर्मचारी आपल्या सोबत असल्यानंतरच हे सभागृह, हे मंडप सोडायचं आहे. सर्व मतदान केंद्र अधिकारी यांना आणखी एक विनंती आहे.
ज्यांची पोलिंग पार्टी पूर्ण झालेली आहे, पोलीस कर्मचारी सोबत आहेत, साहित्य तपासून झालेलं आहे, त्यांनी कृपया डॉक्टर पतंगराव कदम सभागृह आपल्या DP कॉलेजमधील स्टेजच्या उजव्या बाजूला तिथे SC buses आहेत, त्यामध्ये जाऊन बसायचं आहे.
Shri Gorakh Niloba Bansode, Shri Gorakh Niloba Bansode, assistant professor, Sardar Babasaheb Mane Vidyalaya, Rahimatpur, आपण तात्काळ या ठिकाणी हजर राहा.
कृपया स्टेजकडं न येता आपण आपली पोलिंग पार्टी सहित सर्व साहित्य तपासून स्टेजच्या उजव्या बाजूला SC buses लावलेल्या आहेत, त्यामध्ये जाऊन आपण बसायचं आहे.
आपली सर्व टीम यांनी साहित्य ताब्यात घेतलेलं आहे. आपण आपल्या टीमशी संपर्क साधायचा आहे. टेबल नंबर 18 वरती मतदान केंद्र क्रमांक 176 चंचळी यामधील अर्जुन नारायणराव भिंगारे केंद्राध्यक्ष यांनी आपली जी काही टीम आहे त्या टीमशी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे. त्यांनी साहित्य ताब्यात घेतलेलं आहे. क्रमांक 16 रेणावळे यामधील सुनील विठ्ठल सावंत, आपणास विनंती आहे, आपली जी काही टीम आहे त्या टीमने सर्व साहित्य ताब्यात घेतलेलं आहे. आपण कृपया आपल्या टीमशी लवकरात लवकर संपर्क साधायचा आहे.
Shri Shrikant Dattatray Yadav, Shri Shrikant Dattatray Yadav, presiding officer, केंद्र क्रमांक 289 ललगुण, आपली संपूर्ण टीम आपल्याला त्या संबंधित टेबलवर शोधत आहे. आपण त्या ठिकाणी त्यांना जोडायचे.
आपण त्यांना जोडायचे. मतदान केंद्र क्रमांक 220 कोरेगाव यामधील रुपाली ईश्वर चव्हाण आपने आपलं सर्व साहित्य ताब्यात घेतलेलं आहे. आपली टीम आपल्याशी संपर्क साधत आहे.
चालतंय, मग वरच आहे.
आमचेच कुठे नंबर बघू दे एकदा.
तुझी माणसं तरी घे लगेच कुठे निघाली? येत आहे ते अजून पाटील. ठीक आहे, ती पाटील मॅडम घोरपडे मॅडम. कसली माणसं घेतली होय? किती पुस्तक.
गाड्या ट्रॅफिक जाम केलं, एक साईडला कुठे गाड्या लावा पाहिजे.
गेट में खड़ी नहीं करनी है ये गाड़ी किसकी?